तर मित्रांनो, आज आपण एक अशा train ने प्रवास करणार आहोत जी train अजूनही जुने ICF coach घेऊन धावते. ती train म्हणजे दादर satara express. आणि या train ने आपला प्रवास होणार आहे pandharpur ते सातारा. तर चला आपण बघूया या प्रवासात आपण काय काय अनुभवणार आहोत. तर मित्रांनो, जी गाडी आपल्याला सांगोला येथे क्रॉसिंग होणार होती ती गाडी पंढरपूरमध्येच क्रॉसिंग झाली. असं का झालं ते तुम्हाला पुढे प्रवासात कळेल. सर्वात अगोदर पंढरपूर स्टेशनला मागे टाकले व प्रवासाला सुरुवात केली. या प्रवासात असे काही सुंदर नजारे पाहिले की डोळ्यांवर विश्वास होत नव्हता. हिरवीगार शेती, उंचच उंच डोंगर, सुंदर सुंदर पवनचक्क्याचे नजारे, दोन डोंगरांमधून धावणारी train, काही गाड्यांसोबत जबरदस्त क्रॉसिंग आणि हाय स्पीडने काही स्टेशन मागे टाकले. तर मित्रांनो, या होत्या या प्रवासातल्या काही झलकी, पण हा प्रवास या झलकीपेक्षाही खूपच सुंदर असणार आहे. तर चला थोडाही वेळ न वाया घालवता या प्रवासाला सुरुवातीपासून सुरुवात करू पंढरपूरवरून.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पोळ तुमचं स्वागत करतो आपल्या आणखीन एका नवीन रेल्वे प्रवासामध्ये पंढरपूरमधून. तर मित्रांनो, आज आपण प्रवास करणार आहोत गाडी संख्या 11027 दादर सातारा satara एक्सप्रेसमधून. आणि मित्रांनो, आजचा आपला प्रवास जो आहे तो होणार आहे satara एक्सप्रेसमधून. आणि ही train खूप खास आहे, कारण ही train अजूनही ICF रॅकसोबत चालणारी train आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चला करूया आपल्या या सुंदर रेल्वे प्रवासाला सुरुवात पंढरपूरवरून. पण त्या अगोदर घेऊया गणरायाचे नामस्मरण. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि मित्रांनो, चला आता खऱ्या अर्थाने आपल्या प्रवासाला सुरुवात करू पंढरपूरवरून. तर चला मित्रांनो, जाऊया स्टेशनमध्ये आणि बघूया आपली train कोणत्या प्लॅटफॉर्मवर आज येणार आहे.
तर मित्रांनो, आता सकाळचे बरोबर 7 वाजून 52 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण जात आहोत स्टेशनमध्ये. बघू शकता पंढरपूरचं हे आहे स्टेशन. सकाळची वेळ आहे व वातावरण देखील थंड आहे. तर मित्रांनो, स्टेशनवर पोहोचताच अनाउन्समेंट झाली की आपली गाडी आज 40 मिनिटं उशिराने धावत आहे.
कृपया लक्ष द्या, train नंबर 11027 दादर येणारी satara जाणारी एक्सप्रेस आपल्या निर्धारित वेळेपेक्षा 40 मिनिटांनी उशिरा येत आहे. ही गाडी 8 वाजून 50 मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येण्याची शक्यता आहे. आपल्याला होत असलेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत.
तर बरोबर 9 वाजून 19 मिनिटाला आपली train पंढरपूरला पोहोचली आहे.
तर मित्रांनो बघू शकता आजचा आपला कोच S4 जो की आत्ताच आपल्या समोरून गेलेला आहे आणि आजचा आपला प्रवास जो आहे तो स्लीपर क्लासमधून होणार आहे या Dadar Express ट्रेनमधून. आणि मित्रांनो काय जबरदस्त चमकत आहे आपली train.
तर मित्रांनो सध्या 8 वाजून 50 मिनिटं झालेले आहेत आणि जी train आपल्याला सांगोल्याच्या आसपास क्रॉसिंग होणार होती ती train म्हणजेच मिरज कुर्डवाडी डेमो जी आहे ती आता पंढरपूरच्या प्लॅटफॉर्म नंबर 3 वर येत आहे मित्रांनो. आणि बघू शकता आज आपली train खूपच लेट झाली आहे, त्यामुळे जी आपल्याला एक क्रॉसिंग पाहायला मिळणार होती ती सुद्धा आज पंढरपूरलाच होणार आहे.
तर मित्रांनो मिरज कुर्डवाडी डेमो निघालेली आहे पंढरपूरवरून प्लॅटफॉर्म नंबर 3 वरून. तर मित्रांनो आपली train पंढरपूरवरून निघण्यासाठी तयार आहे आणि बघू शकता pandharpur इथेच मित्रांनो आपली Dadar Express जी आहे ती ऑलमोस्ट सगळी रिकामी झालेली आहे. भरपूर प्रवासी जे आहेत ते मित्रांनो pandharpur येथेच उतरलेले आहेत या ट्रेनमधून.
तर मित्रांनो 9 वाजून 24 मिनिटाला आपली गाडी पंढरपूरवरून निघालेली आहे आणि आज दादर satara एक्सप्रेस 1 तास 14 मिनिटांनी उशिराने धावत आहे व ही train पंढरपूरवरून साताऱ्याला जाण्यासाठी आठवड्यातून 3 दिवस चालते, सोमवार, मंगळवार आणि शनिवारी.
तर मित्रांनो बघू शकता काय स्मूथ डिपार्चर झालेलं आहे आपलं पंढरपूरवरून.
तर मित्रांनो, पंढरपूरपासून 29 किलोमीटरचा प्रवास करून आपली satara एक्सप्रेस पोहोचली आहे आपल्या प्रवासातल्या पहिल्या स्टॉपवर सांगोला रेल्वे स्टेशनवर. मित्रांनो, सांगोल्याचा कोड आहे, स्टेशन कोड आहे SGLA. आणि मित्रांनो, सांगोला हे डाळिंब उत्पादनासाठी सुद्धा खूप प्रसिद्ध असे शहर आहे. आणि या ठिकाणी मात्र आपल्या train चा 1 मिनिटाचा स्टॉप असणार आहे सांगोला रेल्वे स्टेशनवर.
आणि एक्सलरेशन बघा मित्रांनो, काय खतरनाक एक्सलरेशन घेतलेलं आहे आपल्या train ने. जबरदस्त स्पीडमध्ये आपली train सांगोल्यावरून डिपार्चर होत आहे.
आणि मित्रांनो, 1 मिनिटाच्या स्टॉपनंतर म्हसोबा डोंगरगाववरून आपली train निघालेली आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला आपली सीट दाखवतो. पंढरपूरवरून निघाल्यानंतर खूपच गडबड झाली, त्यामुळे दाखवू शकलो नाही. तर बघू शकता, बऱ्यापैकी स्वच्छता आहे. मिरर, बेसिंग स्वच्छ आहे. आणि मित्रांनो,
ही आहे आजची आपली सीट, विंडो साईड लोअर. आणि या ठिकाणी आपल्याला चार्जिंगसाठी एक सॉकेट दिलेला आहे.
तर मित्रांनो, आता आपल्या गाडीचा मार्ग कसा असणार आहे तो जाणून घेऊया. पंढरपूरवरून निघाल्यानंतर सांगोला, मिरज, सांगली, कराड आणि शेवटचे स्टेशन satara असणार आहे. हे आपल्या प्रवासातले मोठे स्टेशन आहेत, मात्र काही लहान स्टेशनवर सुद्धा आपली गाडी थांबते, जसे की म्हसोबा डोंगरगाव, जतरोड, ढाळगाव, कवठेमहांकाळ, भिलवडी, किर्लोस्करवाडी, ताकारी, मसूर, कोरेगाव या छोट्या स्टेशनवर सुद्धा आपली गाडी थांबते.
तर मित्रांनो, गाडी संख्या 11027 satara EXPRESS पोहोचली आहे जतरोड रेल्वे स्टेशनवरती. आणि जतरोड इथे मित्रांनो आपल्या train चा 2 मिनिटाचा स्टॉप असणार आहे. आणि जतरोड हे रेल्वे स्टेशन मित्रांनो बघू शकता किती सुंदर आहे. छोटंच रेल्वे स्टेशन आहे पण खूपच सुंदर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, 10 वाजून 21 मिनिटांनी जतरोड रेल्वे स्टेशनवरून निघालेली आहे आपली satara EXPRESS 2 मिनिटाच्या स्टॉपनंतर.
तर pandharpur 74 किलोमीटरचा प्रवास करून बरोबर 10 वाजून 38 मिनिटाला आपली गाडी ढालगाव रेल्वे स्टेशनवर पोहोचली आहे आणि ढालगाव येथे आपल्या गाडीचा 2 मिनिटाचा स्टॉप असणार आहे.
तर मित्रांनो, ढालगाववरून 2 मिनिटाच्या स्टॉप नंतर आपली train निघालेली आहे.
तर मित्रांनो, गाडी संख्या 11027 satara express Kavathe Mahakal railway स्टेशनवरती पोहोचलेली आहे 10 वाजून 56 मिनिटांनी. या ठिकाणी मित्रांनो आपल्या train चा 2 मिनिटाचा स्टॉप असणार आहे कवठे महाकाल रेल्वे स्टेशनवर.
तर मित्रांनो, 2 मिनिटाच्या स्टॉपनंतर 10 वाजून 58 मिनिटांनी कवठे महाकाळ रेल्वे स्टेशनवरून आपली train निघालेली आहे.
आणि मित्रांनो, आपली train जी आहे ती काय जबरदस्त स्पीडने पळत आहे पंढरपूरवरून निघाल्यानंतर.
कृपया लक्ष द्या, गाडी नंबर 11027 दादर वरून येणारी satara जाणारी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी नंबर 1
तर मित्रांनो, गाडी संख्या 11027 Dadar Satara express Miraj जंक्शनवरती 11 वाजून 45 मिनिटांनी पोहोचलेली आहे प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती. आणि मित्रांनो, मिरज जंक्शनवर आपल्या train चा 5 मिनिटाचा स्टॉप असणार आहे. आणि मित्रांनो, मिरज हे एक जंक्शन स्टेशन आहे, कारण या ठिकाणावरून 4 लाईन जातात. एक म्हणजे आपण आलो ती सांगोला पंढरपूरवाली एक लाईन. मित्रांनो, या ठिकाणावरून बेळगावसाठी एक लाईन जाते, तसेच या ठिकाणावरून कोल्हापूरसाठी एक लाईन जाते, तसेच या ठिकाणावरून सांगली, कराड, satara या ठिकाणीही एक लाईन पुण्याकडे जाते. तर मित्रांनो, मिरज हे एक जंक्शन स्टेशन आहे त्यामुळेच आणि मिरज येथे आपल्या train चा 5 मिनिटाचा स्टॉप असणार आहे.
तर मित्रांनो, आपली गाडी मिरजवरून निघालेली आहे 11 वाजून 50 मिनिटाला. मात्र इथे सुद्धा आपला कोच खूप पुढे आलेला आहे आणि स्टेशनवरचे स्टॉल जे आहेत ते मागं आहेत, त्यामुळे खाण्यासाठी काही घेता आले नाही व या गाडीत सुद्धा लोकल वेंडर जे आहेत ते चढलेले नाहीत, त्यामुळे आपल्याला खाण्यासाठी काहीच मिळालेलं नाही.
तर मित्रांनो, गाडी संख्या 11027 दादर satara express Sangli railway स्टेशनवरती 12 वाजता पोहोचलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो आपल्या train चा 3 मिनिटचा स्टॉप आहे आणि सांगली शहर हे हळद व्यापारासाठी प्रसिद्ध असे शहर आहे मित्रांनो आणि सांगली येथे आपल्या train चा 3 मिनिटाचा स्टॉप असणार आहे. तर मित्रांनो, दादर satara एक्सप्रेसला पंढरपूरवरून साताऱ्यापर्यंत किती तिकीट भाडे आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. जर तुम्ही या train ने पंढरपूर ते सातारा Sleeper क्लासमधून प्रवास केला तर तुम्हाला या train ला 205 रुपये एवढे तिकीट भाडे द्यावे लागेल. जर तुम्ही हे थर्ड ACमधून प्रवास केला तर तुम्हाला 520 रुपये एवढे तिकीट भाडे आहे आणि जर तुम्ही सेकंड ACमधून या train ने प्रवास केला तर तुम्हाला 725 रुपये एवढे तिकीट भाडे या train ला द्यावे लागेल. आणि मित्रांनो, आता आपली train पोहोचली आहे मसूर रेल्वे स्टेशनवरती. तर मित्रांनो, WDP 4D diesel engine सोबत मिरज वीकली एक्सप्रेस क्रॉसिंग होत आहे आपल्याला. काय नंबर एक आवाज आहे मित्रांनो. मिरज अमृतसर एक्सप्रेस. यापेक्षा सुंदर क्रॉसिंग मित्रांनो पाहायला मिळाली नसते आपल्याला. खूपच छान क्रॉसिंग झाली आपली. आणि आपली गाडी पोहोचली आहे किर्लोस्करवाडी येथे.
तर मित्रांनो, गाडी संख्या 11027 दादर satara EXPRESS पोहोचली आहे ताकारी रेल्वे स्टेशनवर 12 वाजून 51 मिनिटांनी. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपल्या train चा 1 मिनिटाचा स्टॉप असणार आहे. आणि हे सुंदर आहे आणि हे रेल्वे स्टेशन किती सुंदर आहे मित्रांनो बघा, एकदम डोंगराच्या मधोमध बसलेले हे रेल्वे स्टेशन आहे. आणि ताकारी रेल्वे स्टेशनवरून 12 वाजून 51 मिनिटांनी आपली train निघालेली आहे. दादर satara EXPRESS पोहोचली आहे कराड रेल्वे स्टेशनवरती 1 वाजून 9 मिनिटाला. आणि या ठिकाणी मित्रांनो आपल्या train चा 2 मिनिटाचा स्टॉप असणार आहे कराड रेल्वे स्टेशनवर.
तर मित्रांनो, आपली train मसूर रेल्वे स्टेशनवरती थांबलेली आहे आणि कोणती तरी गाडी क्रॉसिंग होत आहे. बघूयात कोणती train आहे. डिझेल घेऊन जाणारी एक train आहे जी आता आपल्याला क्रॉसिंग होत आहे वॅग 9 सोबत. मित्रांनो, बेकार अवस्था आहे मित्रांनो. या train ला साधा चहा सुद्धा मिळाला नाही आतापर्यंत pandharpur पासून या train मध्ये, कारण मित्रांनो या train ला पॅन्ट्री कार वगैरे नाही आहे, त्यामुळे खाण्यापिण्याची थोडी अडचण आहे आणि आपला डबा थोडा पुढं आहे, त्यामुळे जे स्टेशनवरचे स्टॉल जे आहेत ते सुद्धा थोडं मागच राहत आहेत, त्यामुळे आपल्याला आणखीन चहा सुद्धा मिळालेला नाही किंवा पाणी सुद्धा आपण पिलेलं नाही आतापर्यंत. या train मध्ये मित्रांनो वेंडर जे आहेत ते लोकल येत नाही, त्यामुळे चहा, समोसा, पाणी बॉटल, चिवडा, शेंगदाणे वगैरे असं काहीच मिळत नाही मित्रांनो.
तर मित्रांनो, फायनली 270 किलोमीटरचा प्रवास करून आपली गाडी satara railway स्टेशनवर पोहोचलेली आहे 2 वाजून 17 मिनिटाला. आणि मित्रांनो, 1 तास 14 मिनिटं उशिराने आपली train आज चालत होती, मात्र 7 मिनिटं उशिराने satara railway स्टेशनवर पोहोचलेली आहे. आपला जो डिले आहे तो या train ने कव्हर केलेला आहे.
तर मित्रांनो, गाडी संख्या 11027 दादर satara EXPRESS पोहोचली आहे satara railway स्टेशनवर 2 वाजून 17 मिनिटांनी आणि 7 मिनिटं उशिराने मित्रांनो आपली train Dadar Satara express Satara येथे पोहोचलेली आहे. आणि मित्रांनो, प्रवास जो आहे तो खूपच छान झालेला आहे. जर्नी एक्सपिरियन्सबद्दल सांगायचं झालं तर या train मध्ये पॅन्ट्री कार नसल्यामुळे जेवणाचे थोडे हाल होणार आहेत, कारण या train मध्ये साधं पाणीसुद्धा हे आलेलं नाही आहे मित्रांनो आत्तापर्यंत. तर मी पंढरपूरपासून साताऱ्यापर्यंत प्रवास केलेला आहे. आणि मित्रांनो, जे स्टेशनवरचे स्टॉल आहेत ते सुद्धा खूपच मागं येत होते. आपला डब्बा जो आहे तो पुढं होता, त्यामुळे ते स्टॉल मागं असल्यामुळे जाऊन आणणं थोडं शक्य नव्हतं, त्यामुळे थोडं खाण्यापिण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. पण बाकी सर्व मित्रांनो या train मध्ये व्यवस्थित आहे. जर्नी एक्सपिरियन्स खूपच छान होता, प्रवासही खूप सुंदर झाला. तर मित्रांनो, आपला आजचा प्रवास इथपर्यंतच होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.